तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी सोलरसाठी अर्ज केले आहेत आणि अर्ज केल्यानंतर त्यांनी पेमेंटसुद्धा केले आहेत आणि पेमेंट केल्यानंतर खूप साऱ्या शेतकरी बांधवांना कंपनी सिलेक्शनचे हे ऑप्शन आले आहेत. परंतु हे कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन येत असताना त्या कंपनी सिलेक्शन लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड नाही आणि एकही कंपनी ॲड नाही आणि कंपनी जर ॲड जर झाली तर एक किंवा दोन किंवा तीन कंपन्या तिथे ॲड होतात. परंतु याच्या आधी तुम्ही जर बघितलं जर असेल तर आपल्याला जर कंपनी सिलेक्शनचे जर ऑप्शन जर आले तर आपल्याला जवळपास चाळीस ते पन्नास कंपन्यांचे तिथे ऑप्शन दिसत होते आणि पन्नास ते चाळीस कंपन्यातून आपल्याला एक कंपनी तिथे निवडावं लागत होती आणि खूप साऱ्या कंपन्या तिथे ॲड असल्यामुळे शेतकरी बांधवांना सहजरित्या आपली कंपनी कोणती निवडावी, कोणती चांगली आहे, खूप सारे शेतकरी बांधव तिथे अभ्यास करून तिथे कंपनी निवडत होती. परंतु आता सध्या एक किंवा दोनच तिथे कंपन्या ॲड होतात आणि एक आणि दोनच कंपन्या ॲड होतात, जास्त कंपन्या तिथे ॲड ॲड का होत नाहीत आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि सोलर संबंधी तुम्हाला जर कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि सोलर संबंधित जे सोलरला जे फॉल्ट येत असतात, जसे की ओव्हर करंट असेल, ड्राय रन डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, फेज लॉस असेल, असे अनेक प्रकारचे सोलरला फॉल्ट येत असतात. ते फॉल्ट कसे दूर करायचे तर आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवले आहेत, ते तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर फॉल्ट जर माहीत नसेल किंवा कळत नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांना पेमेंटचे ऑप्शन आल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन आले आहेत, परंतु सध्या एक किंवा दोनच कंपन्या तिथे ॲड होतात. सध्या मागे आता जी के आणि सह सोलर आलती, त्याच्यानंतर सी आर I आलती, त्याच्यानंतर शक्ती कंपनी आलती आणि अशा ज्या कंपन्या आहेत एक आणि दोन कंपन्या काय येतात. तर शेतकरी बांधवांनो, इथून मागे काय व्हायचं की कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन आल्यानंतर पन्नास ते साठ जवळपास कंपन्या तिथे शेतकऱ्याला अवेलेबल होत्या. परंतु काय व्हायचं, ठ शेतकरी बांधव ज्या ठराविक कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत त्याच कंपन्याचे सिलेक्शन करत होते. कारण जी शक्ती कंपनी असेल, जी के असेल, सी आर I असेल किंवा अन्य ज्या शेतकऱ्या चांगल्या चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या शेतकरी बांधव सिलेक्ट करत होते आणि ज्या उरलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या उरलेल्या कंपन्यांचा कोटा तसाच शिल्लक राहत होता. आणि जे ज्या कंपनीचे सिलेक्शन शेतकरी बांधवांनी केले होते त्या शेत कंपन्याला जास्त कोटा असल्यामुळे त्या कंपन्याला काय व्हायचं की शेतकऱ्याच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल करण्यासाठी जास्त वेळ कालावधी लागायचा. कारण जास्त क जास्त सिलेक्शन झाल्यामुळे त्या कंपन्याचे त्या कंपन्याचं जास्त सिलेक्शन झाल्यामुळे शेतकऱ्याला मटेरियल हे टायमवर मिळत नाही आणि टायमवर जर न मिळालं नाही तर ही जी योजना आहे ह्या योजनेला थोडा विलंब लागत आहे. कारण आता जर तुम्ही जर बघितलं, जर शक्ती कंपनी असेल, जी के असेल किंवा सी आर I असेल किंवा क्रॉम्प्टन असेल, ह्या कंपनीचा कोटा सगळ्यात जास्त शेतकरी सिलेक्ट करतात आणि ह्या कंपन्यांचा कोटा जास्त सिलेक्ट केल्यामुळे जे मटेरियल येणार आहे शेतकऱ्याला त्या मटेरियल येण्यासाठी वेळ लागतो आणि ज्या कंपन्या अदर कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा कोटा शिल्लक तसाच असल्यामुळे त्या कंपन्या तशाच पडून राहतात. त्याच्यामुळे आता काय केलं आहे की ज्या कंपन्या आहेत एक किंवा दोनच तिथं कंपन्या शेतकरी बांधवांना तिथे पर्याय देतात आणि जेणेकरून नाईलाजाने शेतकरी तो शेतकरी तिथे ती कंपनी सिलेक्ट करतो, जेणेकरून ती कंपनी तिथे सिलेक्ट करावी शेतकऱ्यांनी.
एक आणि दोन कंपन्या जर तिथे जर आल्या तर शेतकऱ्याला वाटतं शेतकऱ्याला वाटतं खूप आता दिवस झाले आपण प्रतीक्षा करतोय, आता कंपनी कधी येईल कधी येईल, आता जी आलेली आहे ते निवडून टाकू जेणेकरून आपल्याला लवकर पंप तिथे भेटेल. त्याच्यामुळे नाईलाजाने शेतकरी बांधव तिथे जे कंपन्या आहेत त्या कंपन्या तिथे सिलेक्ट करतात. अशा पद्धतीने शेतकरी बांधव शेतकरी बांधवांना तिथे कंपन्या सिलेक्शन करण्याचे तिथे ना नामुश्किलीने तिथे करावं लागत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.